शिकूया MSCIT, घडूया AIची क्रांती. आजच आपल्या साई कम्प्युटर सेंटर, साई सिटी येथील एकमेव MKCL अधिकृत केंद्राला भेट द्या. आजच संपर्क करा.
सालाबादप्रमाणे याही वर्षी अखंड हिंदुस्थानची अस्मिता असलेले हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त कोपरगाव शहरात शिवमहाआरती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा सोहळा आज दिनांक 19 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी 7 वाजता होणार आहे. हा कार्यक्रम छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव समिती कोपरगाव यांच्या वतीने आयोजित करण्यात आला असून सर्व नागरिकांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या सोहळ्यात लहान मुलांकडून मर्दानी खेळांचे प्रात्यक्षिक सादर होणार असून या कार्यक्रमास परमपूज्य रमेश गिरीजी महाराज, त्याचबरोबर परमपूज्य राघवेश्वरानंद गिरीजी महाराज उपस्थित राहणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. हा कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज स्मारक कोपरगाव येथे पार पडणार असून नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. बातमी तुमची, प्राधान्य आमचं. प्राधान्य न्यूजसाठी प्रमोद पवार, कोपरगाव.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पवित्र अशी भूमी आहे. प्रभू रामचंद्रांनी त्रिभुवनाला पावन केलं. छत्रपती म्हणजे गोपालकृष्णाने सर्व जगाला सुखी केलं. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनीही अवतार घेऊन धर्माचं रक्षण केलं. असा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव श्री क्षेत्र कोपरगावमध्ये आपण उद्या संध्याकाळी 7 वाजता साजरा करत आहोत. सर्वांना लक्ष्मीनारायणाच्या रूपात जोडीने यायचं आहे, महाआरतीचा आनंद घ्यायचा आहे. या कार्यक्रमाचं नियोजन आयोजन करणाऱ्यांना, कार्यक्रमामध्ये सामील होणाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. जय श्रीराम, जय हनुमान. हनुमान दादा सारखं काम करणारे. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की सब संतन की सब भक्तन की सोहळा घडून आणणार की सोहळ्यात सामील होणार की धन्यवाद.
जय. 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 जय.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य शिवमहाआरती सोहळा पार पडणार आहे. सर्व हिंदू बंधू भगिनी यांनी जोडीने आरतीसाठी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. तसेच कोपरगावातील सर्व शिवभक्तांनी या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हावे. 19 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, कोपरगाव येथे. आयोजक छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव समिती, कोपरगाव.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.